विदर्भासह राज्यात 2 दिवस गारपिटीसह पावसाचा अंदाज. खानदेश, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात सुद्धा शक्यता.
गारपिटी म्हणजे गारपिटी.
गारपिटी येत्या 27 आणि 28 डिसेंबर दरम्यान मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात गारपिटी आणि मेघगर्जनेचा पावसाचा अंदाज हवामान खात्याने वर्तवला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपल्या शेतीचे नियोजन करावे, असे आवाहन कृषी विभागाकडून करण्यात आले आहे. येत्या शुक्रवारी दुपारपासून नंदुरबार, धुळे, जळगाव, अहिल्यानगर या जे जिल्हे आहे, दक्षिण मराठवाडा, पुणे आणि नाशिक जिल्ह्यातील पूर्व भागात मेघगर्जनेसह पावसाला सुरुवात होणार. शेतकऱ्यांनी नियोजन करा. शेतकऱ्यांनी हवामानाची या स्थितीनुसार नियोजन करावे, असे आवाहन विभागाने केले असून प्राण्यांना आणि काढणी केलेल्या पिकांना पाऊस, गारपीट, वाऱ्यापासून सुरक्षित ठेवावे. वादळ आल्यास झाडाखाली, मोकळ्या जागेत, टीनच्या शेडखाली, वीज प्रवाह असलेल्या तारांखाली किंवा विद्युत रोहित्रीनजीक आसरा घेऊ नये, असे आवाहनसुद्धा करण्यात आले. रात्रीपर्यंत वादळी पाऊस पश्चिम विदर्भ आणि मराठवाड्यात हजेरी लावण्याची शक्यता आहे. बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली आणि बीड जिल्ह्याचा समावेश आहे. या भागात गारपिटीची शक्यता सुद्धा वर्तवण्यात आलेली आहे. शनिवारी पहाटेपर्यंत वादळी पाऊस पूर्वेकडे सरकण्याची शक्यता असून विदर्भात हजेरी लावेल. यात यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर जिल्ह्याचा समावेश आहे. या भागात काही प्रमाणात गारपिटीची सुद्धा शक्यता आहे. तर विदर्भामध्ये प्रामुख्याने म्हटलेलं आहे आणि सोबतच जे आहे मराठवाडासुद्धा म्हटलेला आहे. त्याच्यामध्ये मध्य महाराष्ट्र आणि खानदेशमध्ये सुद्धा म्हटलेलं आहे की 2 दिवस जे आहे गारपिटीसह पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे.